जय जय रघुवीर समर्थ. समास तिसरा, कुविद्या लक्षण. श्रीराम. एका कुविद्येची लक्षणे, अतिहीने कुलक्षणे, त्यागार्थ बोलिले ते श्रवणे त्याग घडे. एका कुविद्येचे कुविद्येचा प्राणी जन्मा येऊन केली हानी, सांगिजेल ये येही लक्षणी ओळखावा. कुविद्येचा प्राणी असे तो कठीण निरूपणे त्रासे, अवगुणांची समृद्धी असे म्हणोनिया. दंभो दर्पो दर्पोऽभिमानश्च क्रोधः पारुष्यमेव च अज्ञानं चाभिजातस्य पार्थ संपद संपदमासुरी. काम क्रोध मद मत्सर लोभ अहंकार तिरस्कार गर्व ताठा अहंकार द्वेष विषाद विकल्पी आशा ममता तृणा कल्पना चिंता अहंता कामना भावना असूया अविद्या ईषणा वासना अतृप्ती लोलंगता इच्छा वा वांछा चिकित्सा निंदा अनित्य ग्रामणी मस्ती सदा जाणीव अवज्ञा विपत्ती आपदा दुर्वृत्ती दुर्वासना स्पर्धा खटपट आणि चटचट तऱ्हे झटपट आणि वटवट सदा खटपट आणि लटपट परमव्यथा कुविद्या कुरूप आणि कुलक्षण अशक्त आणि दुर्जन दारिद्री आणि कृपण अतिशयसी आळसी आणि खादाड दुर् दुर्बळ आणि लाताळ तुटक आणि लबाड अतिशयसी मूर्खपण मूर्ख आणि तपीड वेडे आणि वाचाळ लटके आणि तोंडाळ अतिशयसी नेने आणि नायके न ये आणि न सिके न करी आणि न देखे अभ्यासदृष्टी अज्ञान आणि अविश्वासी छळवादी आणि दोषी अभक्त आणि भक्तांसी देखो शकेना पापी आणि निंदक कष्टी आणि घातक दुःखी आणि हिंसक अतिशयसी हीन आणि कृत्रिमी रोगी आणि कुकर्मी आचंगुल आणि अधर्मी वासना रमे हीन देह आणि ताठा अप्रमाण आणि फांटा बाष्कळ आणि करंटा विवेक सांगे.
लौंडी आणि उन्मत्त, निकामी आणि डुलत, भ्याड आणि बोलत पराक्रमू, कनिष्ठ आणि गर्विष्ठ, नुपुरते आणि नष्ट, द्वेष आणि भ्रष्ट अतिशयसी, अभिमानी आणि निसंगळ, ओळगस्त आणि खळ, दांभिक आणि अनर्गळ अतिशयसी, ओखटे आणि विकारी, खोटे आणि अनोपकारी, अवलक्षण आणि धिक्कारी प्राणीमात्रांसी, अल्पमती आणि वादक, दीनरूप आणि भेदक, सूक्ष्म आणि त्रासक, कुशब्दे करुणी, कठीण वचनी, कर्कश वचनी, कापट्य वचनी, संदेह वचनी, दुःख वचनी, तीव्र वचनी, क्रूर निष्ठुर दुरात्मा, न्यूनवचनी, पैशून्यवचनी, अशुभवचनी, अनित्यवचनी, द्वेषवचनी, अनृत्यवचनी, बाष्कळ वचनी, धिक्कारू, कपटी कुटीळ गाठ्याळ, कुरंटे कुचर नट्याळ, कोपी कुदन टवाळ अतिशयसी, तपीड तामस अविचार, पापी अनर्थी अपस्मार, भूत संबंधी संचार अंगी वसे, आत्महत्यारा, स्त्रीहत्यारा, गोहत्यारा, ब्रह्महत्यारा, पितृहत्यारा, मातृहत्यारा, पितृहत्यारा, महापापी पतित, कुने कुपात्र कुतर्की, मित्रद्रोही, विश्वासघातकी, कृतघ्न तल्पकी, नारकी, अतित्यायी जल जल्पक, किंत भांडण झगडा कळहो, अधर्म अन रा राहाटी शोक संग्रोह, चहाळ व्यसनी निग्रहो निग्रहकर्ता, द्वाळ आपेसी ओघड, चाळक चुंबड चुंबक लचाळ, स्वार्थी अभिलाषी ओ ओटा ओढाळ, अदत्य झोड दाखट आदखन, शट शुंभ कातरू, लंड तरमुंड शिंतरू, बंड पाषांड तस्करू, अपहार करता, धीट सैराट मोकाट चाट चावट वाचट वाजट थोट उद्धट लंपट, बटवाल कुबुद्धी मारेकरी वरपेकरी दरवडेकरी आखो आणोरी खाणोरी मैंद्य भोंदू परद्वारी भूररेकरी चेटकी निशंक लीना जिरा कळभंट टोप टोणपा लौंद धट उद्धट ठस ठोंबस खटनट जग भांड विकारी अधीर आडिका अनाचारी अंधपंगू खोकलेकरी थोंटा बधीर दमेकरी तर्री ताट न संडी विद्याहीन वैभवहीन कुळहीन लक्ष्मीहीन शक्तिहीन सामर्थ्यहीन अदृष्टहीन भिकारी बळहीन कळाहीन मुद्राहीन दीक्षाहीन लक्षणहीन लावण्यहीन अंगहीन विपारा शक्तिहीन बुद्धिहीन आचरणहीन आचारहीन विचारहीन क्रियाहीन सत्वहीन विवेकहीन संशयी भक्तिहीन भावहीन ज्ञानहीन वैराग्यहीन शांतिहीन क्षमाहीन सर्वहीन शुल्लकू समयो नेणे प्रसंग नेणे प्रयत्न नेणे अभ्यास नेणे आर्जव नेणे मैत्री नेणे काहीच नेणे अभागी ऐसो असे नाना विकार कुलक्षणांचे कोठार. ऐसा कुविद्येचा नर श्रोती ओळखावा ऐसी कुविद्येची लक्षणे ऐकोनी त्यागची करणे अभिमाने तर्हे भरणे हे विहित नव्हे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे कुविद्यालक्षण नाम समास तिसरा. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम.